सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील आकुर्डे इथं ग्रामदैवत महालक्ष्मी मंदिराचा कलशारोहण सोहळा अभूतपूर्व उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. पालखीतून वाजत गाजत कलशाचं आगमन करण्यात आलं. या निमित्त गावातून मिरवणूकही काढण्यात आली. panhala तालुक्यातील आकुर्डे इथं ग्रामदैवत महालक्ष्मी मंदिराचा कलशारोहण सोहळा पार पडला. पहिल्या दिवशी सकाळपासूनच गावात वातावरण मंगलमय झालं होतं. गावातील सर्व रस्त्यांवर रांगोळी काढली होती. पालखीतून कलशाचं आगमन हलगी आणि लेझिमच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि जयघोषाच्या निनादात करण्यात आलं. संपूर्ण गावातून निघालेल्या या मिरवणुकीत वारकरी दिंडीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. गुलाल, फुलांचा वर्षाव आणि जयदेवी महालक्ष्मीच्या घोषणांनी वातावरण भक्तिमय बनलं होतं. दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता काकड आरतीनं दिवसाची सुरुवात झाली. या आरतीला गावातील सर्व मंडळींसह अनेक माहेरवाशिणी आणि पंचक्रोशीतील भाविक मोठ्या श्रद्धेनं उपस्थित होते. दुसऱ्या दिवशी वेदघोषात विधिवत महापूजा पार पडली. सोहळ्यानंतर भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. संध्याकाळी वास्कर महाराजांच्या कीर्तनानं कार्यक्रमाची सांगता झाली.